जिओ मराठी, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ हल्ला प्रकरणी महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. अटक करण्यात आलेल्या चारही आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलंय. न्यायालयासमोर हजर करण्यात आलेल्या चारही आरोपींचा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळून लावलाय. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी सागर चोथे आणि विनोद सावंत अद्यापही फरारच आहेत. विटा शहरात MD drugs, गांजा, नशेची इंजेक्शन आणि खाजगी सावकारांचा सुळसुळाट होऊन जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. अशातच 11 फेब्रुवारी रोजी बातमी लावल्याच्या कारणावरून जिओ मराठी न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कार्यालयात घुसून कोयता आणि स्टीलच्या रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यातील राहुल जाधव, सुनील पवार, अभिषेक अदाटे, सचिन तावरे या चार आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले. तर मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे आणि विनोद सावंत अद्याप फरारच आहेत. त्यानुसार प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या राहुल जाधव, सुनील पवार, अभिषेक अदाटे, सचिन तावरे या चार आरोपींची आज मंगळवार 18 फेब्रुवारी रोजी पोलीस कोठडी संपल्यानंतर त्यांना विटा न्यायालयासमोर हजर करण्यात आले. यावेळी विटा न्यायालयाने या चारही आरोपींना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. तर यावेळी आरोपीच्या वकिलांनी चारही आरोपींच्या जामिनासाठी विटा न्यायालयासमोर अर्ज ठेवला. यावेळी फिर्यादी प्रसाद पिसाळ यांच्या वतीने सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट मकरंद ग्रामोपाध्ये, ॲडव्होकेट शारदा गायकवाड आणि सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट अर्जुन मठपती यांनी जोरदार युक्तिवाद केला. यानंतर विटा न्यायालयाने या चारही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळून लावत त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत.
जिओ मराठी, ते धडक ते धडक.